नमस्कार. आज आपण मुंबईच्या पावसावर मिळालेल्या काही माहितीचा आढावा घेणार आहोत. म्हणजे मुंबईकरांच्या पावसाळ्यातल्या भावना आणि अनुभव कसे असतात याबद्दल बोलूया.
हम्म.
या माहितीत ना सुरुवातीलाच पावसाचे दोन वेगवेगळी रूपं दिसतात.
अच्छा.
एकीकडे ते मरीन ड्राईव्ह, गरमागरम वडापाव किंवा कांदाभजी आणि लोकलच्या खिडकीतून दिसणारं ओलं शहर, असं थोडं रोमॅन्टिक चित्र.
हम्म. बरोबर.
आणि मग दुसरीकडे तो पावसाळ्याचा गोंधळ, म्हणजे ट्रॅफिक जाम, रस्त्यावर साचलेलं पाणी, ऑफिसला पोचायला उशीर, हे सगळं.
अगदी. दोन्ही बाजू आहेत. आणि माहिती म्हणते की मुंबईचा पाऊस म्हणजे फक्त हवामान बदल नाहीये.
हो.
ती एक लाईफस्टाईल आहे.
एक जीवनशैलीच बनून गेलीय.
पहिला पाऊस येतो ना की शहराचा मूडच बदलतो असं म्हटलं यात.
खरंय, म्हणजे उन्हाळ्यानंतर एकदम सुटका झाल्यासारखं वाटतं असेल लोकांना.
बरोबर.
आणि माहिती वाचताना जाणवतं की रस्त्यावरच्या टपरीवरचा तो गरमागरम चहा.
वाफाळलेला चहा.
हो, आणि तो तळलेल्या भजींचा वास, बसच्या खिडकीतून टपटपणारे थेंब बघणं, पहिल्या पावसात या सगळ्याला एक वेगळीच काय म्हणतात त्याला, जादू असते असं वर्णन आहे.
अगदी. आणि याचा संबंध थेट शहराच्या मानसिकतेशी जोडला आहे. म्हणजे काही दिवसांसाठी का होईना लोक थोडी थांबतात, निसर्गाकडे बघतात.
पण हे किती काळ टिकतं? कारण लगेच दुसरी बाजू पण समोर येते.
बरोबर.
माहितीत उल्लेख आहे की मुंबईची लाईफलाईन म्हणजे लोकल ट्रेन, ती थांबली की शहर कसं थांबतं.
हो, ते तर आहेच. सगळं ठप्प होतं अक्षरशः.
आणि मग ते रस्त्यावर पाणी साचणं, तासनतास ट्रॅफिकमध्ये अडकणं, ऑफिसला किंवा घरी पोचायला किती वेळ लागतो याचा पण वर्णन आहे.
अगदी वास्तववादी चित्र आहे ते. पण गंमत अशी आहे की एवढ्या अडचणी येऊन सुद्धा मुंबई थांबत नाही.
नाही थांबत.
लोक पर्याय शोधतात, पाण्यातून वाट काढत कामावर जातात, मुलं शाळेत जातात. ही जी एक जिद्द आहे ना, त्यालाच या माहितीत स्पिरिट ऑफ मुंबई म्हटलंय.
बरोबर. ती एक खासियत आहे मुंबईची. एकमेकांना मदत करणं, अनोळखी लोकांना आधार देणं, हे पण दिसतंच पावसाळ्यात.
हो, आणि या माहितीतली आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे पाऊस प्रत्येकासाठी वेगळा अनुभव कसा आणतो हे सांगितलंय.
म्हणजे कसं?
म्हणजे बघा, काहींसाठी तो नॉस्टॅल्जिया असतो, लहानपणीच्या आठवणी, मित्रमैत्रिणी.
हो हो, पाण्यात उड्या मारणं वगैरे.
अगदी. तर काहींसाठी तो निव्वळ त्रास असतो. घरात पाणी शिरतं, आजारपणं येतात.
हे पण खरंय.
इतकंच नाही तर माहितीत असेही म्हटलंय की कुणासाठी पावसाळा म्हणजे प्रेमाची सुरुवात, तर कुणासाठी रोजच्या जगण्याचा संघर्ष अजून वाढवणारा काळ.
बापरे, म्हणजे एकाच वेळी इतके वेगवेगळे अनुभव एकाच शहरात.
हो, एकाच वेळी बरसणारा पाऊस असंख्य वेगवेगळ्या कथा तयार करतो. प्रत्येकाच्या आयुष्यात त्याची जागा वेगळी.
तर मग या माहितीच्या आधारे असं म्हणता येईल की मुंबईचा पाऊस हा एकाच वेळी खूप हवाहवासा वाटणारा, हो, मोहक, आणि त्याचवेळी प्रचंड त्रासदायक, आव्हानात्मक पण असतो.
मोहक. बरोबर. तो शहराच्या आयुष्याचा एक भाग आहे. दरवर्षी येतो आणि शहराला आनंद आणि आव्हान दोन्ही देऊन जातो. आणि जसं माहिती सांगते, हा पाऊस प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी वेगळं घेऊन येतोच. मग ती एखादी चांगली आठवण असेल किंवा त्रासदायक परिस्थिती.
किंवा प्रेम.
किंवा संघर्ष.
अगदी.
विचार करण्यासारखी गोष्ट ही नाही का, की एकच नैसर्गिक घटना एकाच शहरातल्या लाखो लोकांच्या आयुष्याचा इतका महत्त्वाचा भाग कशी बनते आणि तरीही प्रत्येकासाठी इतकी वेगळी कशी असते?
हं.